अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध धर्म भिक्षाम देहीच पार्वती. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज रथसप्तमी आहे म्हणल्यानंतर सकाळी बघा अगोदर मी गॅसची पूजा करून घेतली. आता गॅसवरती जरी दूध उतू घालवलं तरी चालतं, पण आता मला अंगणामध्ये जागा आहे म्हणल्यानंतर मी म्हटलं बाहेरच हे करावं. तर थोडंसं शेण घेऊन आले होते, तर शेणाचा थोडासा म्हणजे सडा टाकला. आता इकडे पण केरळमध्ये पण ना पाण्यामध्ये असं अगदी पाण्यामध्ये जास्त पाणी घेऊन शेण घालवून ना पवित्र मानलं जातं अंगणामध्ये शेणाचा सडा. तर हे लोक पण करतात इकडे पूर्ण अंगणामध्ये ना काही सण असेल त्यांचा ना तर त्यावेळी ना सडा टाकून घेते ती. तर मग मी पाटावरतीच ना रथाची अशी रांगोळी काढून घेतली आणि हे केलं, मग पूजा केली. सूर्यदेवांना जल वगैरे सकाळीच घातलं होतं. आता मातीच्या भांड्यामध्ये दूध उतू घालवलं जातं, पण आता इकडे संक्रांतीला जे खण आणतो ना ते एवढे छोटेच असतात, त्यामुळं मग चूल अगदीच छोटी करावी लागली. ते भांडं त्याच्यावरती बसत नव्हतं, त्यामुळे ते पटकन उतू येतच नव्हतं. बराचसाच वेळ गेला, कारण जाळ व्यवस्थित घालायला येत नव्हता आणि चुलीमध्ये घालायला म्हणजे ते नारळाचं फडच असतेत, केसरं तर काय त्याच्यामध्ये बसतच नव्हती. तर बरंचसं स्ट्रगल करावं लागलं त्याच्यासाठी, पण फायनली दूध उतू गेलं. आता हे कसं दूध उत्तर दिशेला जावावं असं म्हणतात, तर थोडंसं भांडं ठेवतानाच तसं ठेवलं होतं, म्हणजे आपली उत्तरोत्तर प्रगती होते असं मानलं जातं. तर दूध उतू गेलं होतं. आता अंगणामध्ये झाडं साईडला भरपूर असल्यामुळे काही ठिकाणी ऊन येतं तर काही ठिकाणी सावली असं हे होतं. अगदीच असं ऊन येत नाही आहे झाडामुळं, काय होतं थोड्या वेळच ऊन राहतं, इथं थोडं तिथं थोडं असं. तर अशा पद्धतीने दूध पण उतू घालवलं. आता दूध उतू घालवताना त्याच्यामध्ये ना थोडंसं तीळ, तांदूळ आणि साखर घातली होती, तर त्याचा नैवेद्य देवाला, तुळशीला आणि सूर्यदेवांना दाखवून घेतला आणि नंतर मग तो प्रसाद म्हणून सगळ्यांनी घ्यायचा. तर सूर्यदेवांची जी रांगोळी काढलेली होती रथाची, तर त्याला पण हळदी कुंकू, अक्षदा, तांदूळ, तीळ असं वाहून घेतलं आणि पुरणपोळीचा पण नैवेद्य तयार झालेला होता, तर तो पण नैवेद्य दाखवून घेतला. तर अशी रथसप्तमीची अशी छोटीशी मी पूजा मांडणी केलेली होती. तर उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलं होतं, उंबरठ्याची पण पूजा ती करून झाली होती. उंबरठ्याची पूजा केली ना खरंच घरामध्ये एवढं प्रसन्न वाटतं. आता अगोदर मी फक्त गुरुवारी करायची आणि आता सवय पडली ना तर रोजच होते, तर छान वाटतं घरामध्ये. तर सकाळी सूर्यदेवांचं आगमन झाल्यानंतर ना तांब्याच्या भांड्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू, अक्षदा आणि थोडंसं तीळ गुळ घालून ना सूर्यदेवांना जल अर्पण करून घेतलं होतं अगोदर. आणि स्वयंपाकाची पण तयारी चालू होती, कारण मला 9:30पर्यंत स्वयंपाक पण आवरायचा होता.
तर आता पुरणपोळी केली की कृष्णाला भजी लागतातच, म्हणजे भजी असेल तरच पोळी खातो, त्याचं असं आहे. तर मग मी डाळ शिजवून घेतली होती. अगोदर डाळ शिजवून कणिक मळून ठेवली, नंतर भजीचं पण पीठ मळून ठेवलं. लगेचच मग डाळ शिजली की परत आपल्याला पुरण तयार करायला किंवा मग त्याच कुकरमध्ये भात लावायला सोपं जातं. तर आता नारळ थोडासा ओलसर होता म्हणून थोडा भाजून घेतला. तर लगेच आमटीचं पण वाटण तयार केलं. जिरं, खोबरं, लसूण, आलं असं थोडंसं घालून कोथिंबीर थोडी घातली की वाटणामध्ये पण आमटीला छान चव येते. तर वाटण तयार करून साईडला ठेवलं, तोपर्यंत कुकर थंड झालेला होता. तर लगेचच त्याच्यामध्ये भात शिजत घातला, डाळ साईडला काढली. आता डाळीतलं थोडंसं पाणी नितळून जाण्यासाठी ठेवली चाळणीमध्ये तशीच आणि भात लावला. आता गुळवणी पण तयार झालेलं होतं. आता गुळवणी पोळी, गुळवणी पण बनवावं लागतं, गुळवणी तूप असं खातात दूध. तर आता ह्याच्यामध्ये थोडासा गूळ घेतला होता आणि तूप. आता पुरण परतताना थोडंसं तूप घालायचं त्याच्यामध्ये, छान चव येते पुरणाला. आणि आमची मुलं तर ना असंच पुरण खायला आवडतात. छोटं छोटं पेड्यासारखं गोळं बनवून दिलं ना म्हणजे पुरण जास्त प्रमाणात खातात. त्यामुळे आता थोडीशी डाळ पण मी जास्तीच घालते, कारण त्यांना पुरण पोळी पण आवडते आणि असं पुरण खायला पण आवडतं. तर लगेचच मग पुरण परताय ठेवलं आणि पुरण थोडंसं गोडच करते, गोड पुरणपोळी आमच्याकडे आवडते. तर जेवढी डाळ आहे तेवढाच गूळ घालते, साखर नाही घालत, शक्यतो गुळच घालते सगळा. तर आता पुरण परतायलाच थोडासा वेळ जातो म्हणून तो बारीक गॅसवरती ना परतत परतत म्हणलं इकडं आमटीला पण फोडणी देऊन घ्यावी. तर आमटीचा मसाला थोडा जास्त केलेला होता, कारण मुलांना सेपरेट करते थोडीशी, मुलं तिखट कमी तिखट खातात आणि पोळीसोबत म्हणल्यानंतर पोळी गोड असते म्हणल्यानंतर आमटी थोडीशी जास्त तिखट आपल्याला खायला बरी वाटते. तर मी अगोदर मसाला एकाच पातेल्यामध्ये भाजून घेतला आणि त्यातला अर्धा मसाला बाजूला काढला आणि नंतर मग राहिलेल्या त्या वाटणामध्ये तिखट घातलं, आपलं काळं तिखट घरचं. आणि नंतर मग दोन्ही पण आमटीला अशी फोडणी घालून घेतली. तर आमटी पण तयार करून झाली होती. पुरण अजून परतायचं चालूच होतं, कारण गूळ जास्त घातला की ते पातळ होतं आणि नंतर घट्ट यायला त्याला बराचसाच वेळ जातो. तर तोपर्यंत मग इकडं कुरडे आणि भजी पण तळून घ्यावं म्हटलं, म्हणजे मग लगेच पुरण वाटून मग पोळी लाटायला आपल्याला होते. आता कोणता जरी सण असला ना तरी पुरणपोळी बनवतेच, म्हणजे बनवायचं म्हणजे राहून जात नाही. कधी अडचण वगैरे असेल, सुतक असेल तरच राहते, नाहीतर मग शक्यतो पुरणपोळी बनवतोच. तर आता लगेच इकडे तेल पण गरम व्हायला ठेवलं. याच्यामध्ये आता कुरडई माझे संपलेले आहेत, थोडासा चुरा राहिलेला आहे आणि थोडेसे पापड आहेत तांदळाचे, तर म्हणलं ते तळून घ्यावं. आता पोळीसोबत कसं कुरडई असेल तर खायला छान लागते, पण जे काय होतं ते आता वर्ष होत आलं ना उन्हाळ्यामध्ये, आता गावी गेल्यानंतर परत ते आणायचं. तर मग ते तळून घेतलं असं आणि लगेच परत त्याच्यामध्ये मग भजी पण तळलं. आता भज्याचं पीठ मळताना सोडा घालत नाही, भजी तळायच्या वेळी थोडासा सोडा घालते आणि कडलेलं तेल घातलं ना पिठामध्ये तर मग भजी जास्त तेलकट होत नाहीत.
तर आत्ता बघा पुरण वाटून पुरण परतून झालं होतं. आत्ता गॅस बंद केला आणि मग भजी थोडंसं तळून घेतलं. आता संध्याकाळचं जे करायचं असतात ते पीठ थोडंसं मी तसंच ठेवते बाजूला. संध्याकाळचं मग पोळ्या गरम संध्याकाळी करते, गरम पोळी आणि भजी तळायचं. मग बाकी आमटी वगैरे गुळवणी ते सकाळचंच बाकी असते. मग संध्याकाळी जास्त काही काम पडत नाही, पण सकाळचंच मग धावपळ होते आपली हे सगळं आवरेपर्यंत. आणि आज मुलांना कराटे क्लास होता, तर त्यांना सकाळी ज्यूस देऊन कराटे क्लासला घालवलं होतं. म्हणलं मुलं येईपर्यंत 10 वाजेपर्यंत, म्हणजे आल्यानंतर नाश्ता करायलाच नको, डायरेक्ट जेवणच द्यायचं मग त्यांना. तर भजी पण थोडंसं तळून घेतलं आणि नंतर मग पुरण वाटून घेतलं. तर पुरणामध्ये आता हे वेलदोड फक्त वाटून घातलं होतं. पुरण परतल्यानंतर ते साईडला काढलं मी प्लेटमध्ये आणि त्याच्यानंतर वेलदोडं वाटून घातलं. आता सुंठ वाटलेली नव्हती म्हटल्यानंतर आज घातली नाही, वेलदोडं थोडंसं जास्ती घातलं आणि नंतर पुरण वाटून मग चाळणीमध्ये काय होतं, आधीच पुरण परतल्यानंतर त्यात घातलं की चाळणीमध्येच ते वेलदोडं राहतात, त्यामुळं मग मी पुरण वाटल्यानंतर त्याच्यात मिक्स करते. तर लगेचच आता इथं प्रांजून हातात फोन पकडला होता, तो थोडासा कॅमेरा हलला आहे. तर लगेचच मग पोळी पण छान अशा लाटून घेतल्या आणि भरपूर पुरण असलेली पोळी आवडते, म्हणजे जेवढी कणिक आहे त्याच्यापेक्षा थोडंसं पुरण जास्ती घ्यायचं. तर असं पुरण असेल तर ना ही पोळी अशी जरी आपण तूप लावून खाल्ली ना तरी पण खायला छान लागते. तर छान असं तयार झालं होतं. नंतर देवाला पण नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. असा पुरणपोळीचा स्वयंपाक आता थोडासा असतो, त्यामुळं 1-1.5 तासामध्ये माझा स्वयंपाक होऊन जातो. तर छान अशा पोळ्या बनवून घेतल्या, देवाला नैवेद्य दाखवून सर्वांनी जेवण पण केलं. आणि अशा पद्धतीने उंडा भरला ना तर मग पुरणपोळी अजिबात फुटत नाही. आपण अंगठ्याच्या मदतीने पुरण खाली दाबायचं आणि कणिक वरती घ्यायची, म्हणजे पुरण व्यवस्थित असं आतमध्ये बसलं जातं आणि ते काटोकाटपर्यंत पसरलं जातं. नाहीतर काय होतं, पुरण सगळीकडे पसरत नाही. तर अशा टम अशा फुगतात पुरणपोळ्या. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.